नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. स्पेशल बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सगळे स्वबळावर पण विश्वास कुणावर हा प्रश्न विचारते महाराष्ट्रातली जनता आणि याला कारण आहे गेल्या साडेचार वर्षांमधली महाराष्ट्रामधली राजकीय परिस्थिती, लोकसभा निवडणुकांचे लागलेले निकाल आणि त्यानंतर वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुखांकडून आणि मुख्य नेत्यांकडून येणारी वक्तव्य. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर सगळ्यांना वेध लागले ते विधानसभा निवडणुकांचे आणि विधानसभा निवडणुका कोण कुणासोबत लढणार याच्या चर्चा सुरू झाल्यात, तर दुसरीकडे आम्ही स्वबळावर लढणार अशा नाऱ्या देण्याची सवय सुद्धा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. झालंय असं की मनसेचे नेते म्हणतायत आम्ही दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर एकटे लढणार, तोच नारा काँग्रेसकडनं आळवला जातोय, तसाच नारा शिवसेनेकडनं दिला जातोय. मग महाविकास आघाडी आणि महायुती हे एकत्रितपणे विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार की सगळे स्वबळावर लढणार? आणि जर सगळे स्वबळावर लढणार असतील तर मग निवडणुकांच्या नंतर काय होणार हा प्रश्न मतदारांसाठी. याच सगळ्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे, पण त्या अगोदर बघूयात गेल्या चार पाच दिवसांमध्ये कोणकोणत्या राजकीय पक्षांनी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर नेमके काय काय स्वबळाचे नारे ठेवलेत. स्वबळाची घोषणा करत असताना उद्धव ठाकरे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आपल्या संपर्क प्रमुखांची बैठक घेत होते. संपर्क प्रमुखांच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये तयारीला लागा, सगळ्या मतदारसंघांमध्ये आपली तयारी असली पाहिजे. उद्धव ठाकरे यांचे संपर्क प्रमुखांना निर्देश. राज ठाकरे मनसेचे नेते लोकसभेला त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर राज ठाकरे म्हणतायत की स्वबळावर दोनशे पंचवीस जागा लढण्याची तयारी करा, तसे कार्यकर्त्यांना निर्देशही देतात, आपण स्वबळावर लढू असे संकेतही देतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील हे म्हणतायत विधानसभेला आम्ही जास्तीत जास्त लाख जागा लढवू. किती जागा लढवू असं मी म्हटलं तर चर्चा सुरू होतील अशी पुस्ती सुद्धा जयंत पाटील यांनी आपल्या याच वाक्याच्या पुढे जोडली होती. नाना पटोले काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष म्हणतायत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर संघटनात्मक बांधणीवर आम्ही भर देणार. अर्थातच ही सगळी वाक्य म्हणजे काही आम्ही स्वबळावर लढणारच असं नाही असं सगळे नेते म्हणू शकतात, पण ही वाक्य म्हणत असताना प्रत्येक नेता स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे याचे संकेत मात्र देतोय. याशिवाय राज्यामधले इतर पक्ष ज्याच्यामध्ये बच्चू पडू बच्चू कडू यांची प्रहार संघटना आहे, बच्चू कडू म्हणतात राज्यामध्ये वीस जागांमध्ये आम्ही स्वतंत्रपणे लढणार. लोकसभेच्या काही जागांवर बच्चू कडू यांनी आपले उमेदवार उभे केलेच होते. याशिवाय इतर सगळेच पक्ष आहेत ज्यांचे नेते वेगवेगळे संदेश देत आहेत, वेगवेगळे संकेत देत आहेत. कोणकोणत्या पक्षांचे नेते, प्रमुख पक्षांचे नेते या सगळ्या बाबतीमध्ये नेमकं काय म्हणालेत गेल्या दोन तीन दिवसांमध्ये तेही बघूयात.
आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेतलाय. पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज.
आणि आताही आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आमचं संघटनात्मक काम सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तयाऱ्या हा सगळा भाग असतोच, पण ज्यावेळेस या सगळ्या घडामोडी उभ्या होतात आणि एकत्रित लढायचं असतं तर आपल्या सहकाऱ्यांना त्याच्यामध्ये फायदा व्हावा ही अपेक्षा त्याच्यातली असते.
असं वाटतं अनिल पाटील म्हणतात ऐंशी जागा लढवणार. नाही, मला माहित नाही. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू. असं वाटतं अनिल पाटील म्हणतात ऐंशी जागा लढवणार. नाही, मला माहित नाही. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू. असं वाटतं अनिल पाटील म्हणतात ऐंशी जागा लढवणार. नाही, मला माहित नाही. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू, एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकू.
त्यामुळे लोकसभा निवडणुकीला महाविकास आघाडी आणि महायुती जसे सामोरे गेले तसेच्या तसेच ते विधानसभेच्या निवडणुकीलाही सामोरे जाणार का? जागा वाटपावरून फक्त रस्सीखेच होणार की महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काही दुरी आपल्याला पाहायला मिळणार? असे सगळे प्रश्न या नेत्यांची वक्तव्य पाहिले की उपस्थित होतात. पण हे प्रश्न इतक्यावरच थांबत नाहीयेत. या वक्तव्यांमागून इतरही अनेक अर्थ प्रध्वनित होतात आणि त्यामुळेच काही प्रश्न उपस्थित होतात. NDTV Marathi याच मुद्द्यावर काही सवाल उपस्थित करते. पहिला सवाल, निवडणूक पूर्व युत्या आघाड्या टाळण्याचे प्रयत्न राजकीय नेत्यांकडून सुरू आहेत का? जर प्रत्येक राजकीय पक्ष स्वबळावर लढण्याची तयारी करत असेल तर? राज्यामधली अस्थिर राजकीय परिस्थिती पाहता प्रत्येक पक्ष चाचपणी करतोय का राजकीय परिस्थितीची? स्वबळाचा नारा हा जागा वाटपासाठीच दबाव तंत्र आहे का? निवडणुकीनंतर सगळे पर्याय खुले राहावेत यासाठीची टाळाटाळ आहे का? जर महाराष्ट्राची गेल्या काही वर्षांमधली परिस्थिती पाहिली तर हा प्रश्न ठळकपणे समोर येतो. निवडणुकीच्या नंतर पक्षांच्या भूमिका बदलल्यामुळं मतदारांचा विश्वासघात होतो का? हा लोकशाही प्रक्रियेतला या सगळ्या भूमिकांमागचा सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा. निवडणूक पूर्व युत्या आघाड्या या कायद्याच्या कक्षेत यायला हव्यात का? कारण निवडणुकीच्या पूर्वी जी विश्वास मतदारांना दाखवला जातो, जी आश्वासनं मतदारांना मतदारांना दिली जातात तीच आश्वासनं निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर पाळली जात नाही, कारण निवडणूक पूर्व युत्या आघाड्या या कायद्याच्या कक्षेमध्ये नसतात. आणि म्हणूनच जर असं होत असेल, मतदारांचा विश्वासघात होत असेल तर मग निवडणूक पूर्व युत्या आघाड्या या कायद्याच्या कक्षेत यायला हव्यात का? हा एक महत्त्वाचा प्रश्न या सगळ्याकडे बघून अधोरेखित होतो. याच मुद्द्यांवर चर्चा करायची आणि त्यासाठी आपल्यासोबत सचिन अहिर शिवसेनेचे नेते असतील, अतुल लोंढे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आपल्यासोबत या चर्चेमध्ये असतील. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन आपल्यासोबत या चर्चेमध्ये असतील. जे जे या चर्चेमध्ये आत्ता सहभागी झालेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. सचिन अहिरजी मला वाटते काही वेळातच आपल्यासोबत असतील. अतुल लोंढेजी आपल्यासोबत आहेत. अतुल लोंढेजी, लोकसभेमध्ये दोन हजार एकोणीसला एक जागा जिंकणारी काँग्रेस दोन हजार चोवीस मध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून राज्यामध्ये पुढे येते, तेरा जागा जिंकते. त्यामुळे अर्थातच विधानसभेमध्ये तुमचं दबावतंत्र मोठं असेल अशी चर्चा आता सुरूच झालेली आहे. पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर खरंच काँग्रेस लढण्याची तयारी करणार का?
असं आहे की संघटन प्रत्येक पक्षाचं प्रत्येक जागेवर असतं, त्यामुळे संघटनात्मक आढावा घेणे, संघटनात्मक तयारी करणे याचा निवडणुकीमध्ये हा फायनली फायदा होतच असतो.
हम्म
राजकारणामध्ये परिस्थिती कशा बदलतील, परिस्थिती कशा येतील असं आपण महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा नंतर अनेक वेळा पाहिलेलं आहे. पण काँग्रेस ही महाविकास आघाडीसोबत आहे, महाविकास आघाडी आमची पक्की आहे आणि उद्या महाविकास आघाडीची एक प्रेस कॉन्फरन्स सुद्धा आहे, त्यामधनं बऱ्याच गोष्टी स्पष्ट येतील की आम्ही एकत्र लढणार. आमचा लढण्याचा जो क्रायटेरिया आहे तो लोकसभेमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आम्ही <coughs> मेरिट ठेवला होता की कोण कुठून निवडून येऊ शकतं, आणि विधानसभेमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आमचा क्रायटेरिया हाच राहील.
हम्म हम्म
कोणी मोठा कोणी छोटा नाही, आम्ही बरोबरीने जातो आहे. आमचा उद्देश एकच आहे की ज्या पद्धतीनं सरकार पाडलं गेलं ते सरकार आता मोठ्या संख्येनं पुढे आणायचं, दोनशे पेक्षा जास्त जागा जिंकायच्या आणि महाराष्ट्राला या जाचक सरकारपासून सुटका द्यायची, हा आमचा उद्देश आहे.
हम्म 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 बर नवनाथ, महायुतीचा विचार केला तर भाजप असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्यापैकी कुणाकडूनही अशा प्रकारचं वक्तव्य ठळकपणे अजून समोर आलेलं नाहीये. पण एक वक्तव्य आहे ते मात्र महायुतीला विचार करायला लावू शकतं आणि ते आहे राज ठाकरे यांचं. दोनशे पंचवीस ते दोनशे पंचावन्न जागांवर आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी करतोय असे संकेत राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. जे राज ठाकरे युतीला बिनशर्त पाठिंबा लोकसभेमध्ये देतात तेच राज ठाकरे लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेला स्वबळावर लढण्याची तयारीचे संकेत देतात. हा युतीसाठी धोक्याची घंटा?
कविता, ज्या पद्धतीने आपण वक्तव्य बघतो की भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यापैकी कुठल्याही प्रमुख नेत्यांनी आम्ही महायुतीमधून वेगळे पडतोय किंवा आम्ही स्वबळावर लढणार असं कुणीही म्हटलं नाही.
हम्म हम्म
राहिला प्रश्न राज ठाकरेचा, राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यानंतर पुढचा निर्णय पुढे घेऊ अशा पद्धतीची घोषणा त्याच वेळेला शिवाजी पार्कवर केली होती.
हम्म हम्म
त्यामुळे राज ठाकरे भविष्यात काय निर्णय घेतील हा राज ठाकरे यांचा पक्ष ठरवेल. परंतु आता जी महायुती म्हणून आहे, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि भारतीय जनता पार्टी आहे, ती एकसंघ आहे. ती एक दिलानं ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण एकत्र मिळून निवडणुकीला सामोरं गेलो, काही ठिकाणी आम्हाला पराभव देखील मिळाला, परंतु विधानसभेला आम्ही जिथं आमची कमतरता होती त्यामध्ये सुधारणा करून पुन्हा एकदा जोमाने ताकदीने लोकांमध्ये जाऊ.
ज्या पद्धतीनं काँग्रेस राष्ट्र काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादीचे गट, सेनापती कोण असेल, आमची जागा जास्त आल्या अशा पद्धतीचे जाहीरपणे वक्तव्य करतात. भारतीय जनता पार्टीमध्ये अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करत नाहीत, महायुतीमध्ये देखील अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करत नाही. त्यामुळं तूर्त तरी म्हणजे दो दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेसाठी तिन्ही पक्ष महायुती म्हणून आम्ही एकत्र जातोय आणि ज्या पद्धतीनं लोकसभेला आम्ही लढाई लढली त्यावड्या त्यापेक्षा जास्त ताकदीनं जिथं आम्ही कमतरता होतो तिथं सुधारणा करून अतिशय मजबूतीनं आम्ही सामोरं जाऊ. आणि आम्हाला पुन्हा एकदा विश्वास आहे, दोन हजार एकोणीस मध्ये ज्या पद्धतीनं महायुतीला बहुमत मिळालं होतं, परंतु उद्धव ठाकरे ना राष्ट्रवादी सोबत गेले शरद पवारांच्या आणि आमचं सरकार येऊ शकलं नाही. आम्ही पुन्हा एकदा महायुती म्हणून समोर जाऊ आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीचा झेंडा महाराष्ट्रावर फडकवण्यासाठी प्रयत्न करू.
सचिन अहिर शिवसेनेचे नेते सुद्धा आता आपल्यासोबत आहेत. सचिन अहिरजी, एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतायत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर तयारी करायची आहे, दुसरीकडे जयंत पाटील म्हणतायत आकडा सांगणार नाही पण बहुतांश जागांवर आम्ही तयारी करतोय. नाना पटोलेंचा सुद्धा तसाच सूर आहे. राहणार आहे का महायुती एक महाविकास आघाडी एकत्र विधानसभेपर्यंत?
हे आपण बघितलं असेल, प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाला आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विशेषतः इच्छुकांना असं वाटते की बाबा आपण जास्तीत जास्त सीट्स लढवली पाहिजे, हा त्यांचा तो अभिभाव असतो.
हम्म
पण आम्ही ज्यावेळी संघटनात्मक ही जी बैठक घेतली त्यावेळी ही स्पष्ट भूमिका होती, कारण त्या बैठकीला मी देखील संपर्क प्रमुख या नात्याने, उपनेते या नात्याने मी हजर होतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये संघटनात्मक ताकद वाढवणं हे गरजेचं आहे, हा सुतोवाच आम्ही करण्याची भूमिका आम्ही घेतली.
हम्म
काही जरी झालं तरी देखील एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की सरकारनंतर पहिल्यांदा कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या निवडणुकीला सामोरे गेले.
हम्म
मतं एकमेकांचे ट्रान्सफर होणार की नाही होणार हे हाही एक महत्त्वाचा भाग होता. आपण पाहिलं असेल की या सर्व महाविकास आघाडीचं नेतृत्व सर्व काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आदरणीय पवारसाहेब असतील, या सर्वांनी मिळून आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली सर्वांनीच मिळून घेऊन या प्रचाराला जाण्याचं काम आम्ही केलं.
हम्म
आणि ही पहिली निवडणूक आहे की ज्या या कॉम्बिनेशनला किंबहुना या तिन्ही घटक पक्षाचे आणि वैचारिक पक्षातल्या कार्यकर्ते आणि मतदार हे एकत्रित आलेले आहेत आणि त्याला शिक्कामोर्तब केलेलं आहे.
हम्म हम्म
कुठच्याही महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांची, मग ती आमची असेल, काँग्रेसची असेल, राष्ट्रवादीची असेल, अशी इच्छा असली तरी देखील त्यांना ते करता येणार नाही. त्याला कारण असं आहे की अवघ्या चार महिन्यामध्ये विधानसभेमध्ये आम्ही लोकांच्या समोर आम्ही जातोय.
हम्म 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 हम्म
कालपर्यंत आम्ही गळ्यात गळ्यात हात घालून मिठीला एकमेकांना मिठी मारत होतो आणि आज आम्ही त्यांच्याबद्दल जाऊन अपप्रचार करायचा किंवा विरोधात प्रचार करायचा हे कोणालाही शक्य होऊ शकणार नाही.
हम्म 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 हम्म
शिवसेनेची स्पष्ट भूमिका आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपल्याला लोकांसमोर आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये जायचं, कारण हा कॉम्बिनेशनला शिक्कामोर्तब बहुमत देऊन लोकांनी केलेलं आहे आणि त्याचा अनाधार करून चालणार नाही.
हम्म
हा भाग वेगळं की आता कोणाला किती सीट्स मिळाली पाहिजे, काय नाही मिळाले, हा पार्ट ऑफ नेगोशिएशन मला म्हणा किंवा चर्चा म्हणा ही होत असते आणि त्यातून प्रत्येक पक्षाला असं वाटते की बाबा आपण आपली तयारी ही ठेवली पाहिजे संघटनात्मक.
हम्म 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 हम्म
कारण उद्या समजा आमची सीट नाही मिळाली आणि काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, तुम्ही बघितलं असेल की आताही महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्षातला तेरा मत तेरा मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली, तर त्यात खारीचा वाटा आमचा पण आहे ना, आणि अनेक राष्ट्रवादीच्या मतदारसंघामध्ये सिंहाचा वाटा देखील पक्षाचा राहिलेला आहे.
हम्म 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 हम्म
पण ते केव्हा जेव्हा संघटना टिकली किंवा संघटनात्मक पक्ष राहील तरच.
बरोबर. हम्म हम्म
आणि त्याचाच तो सुतोवाच मला वाटते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम आम्हा सर्व प्रमुखांच्या समोर करण्याचं काम केलेलं.
या तीनही. आणि खरं तर ना तुम्ही तुमच्या आतापर्यंतच्या उत्तरात तीन मुद्दे खूप महत्वाचे मांडलेत तुम्ही. जागा वाटप विचार करता अशा प्रकारची वक्तव्य समोर येऊ शकतात. दुसरा तुमचा मुद्दा आहे की अशा प्रकारे एकमेकांना सोडून निवडणुकीला सामोरं जाणं हे तुम्हाला आता शक्यच नाही. आणि तिसरा खूप महत्वाचा मुद्दा आहे की जनतेला काय सांगायचं, जर आता एकमेकांना सोडून जायचं असेल तर गळ्यात गळे घालून आम्ही एकत्र फिरलो आणि आता जनतेला काय सांगायचं. तीनही मुद्दे तुमचे खूप महत्वाचे आहेत. त्यातला जो पहिला मुद्दा आहे तो अतुल लोंढेजी मला तुम्हाला विचारायचा आहे, जर ही परिस्थिती असेल तर मग पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडनं येणारी ही वक्तव्य, दिले जाणारे हे संकेत, हे फक्त आणि फक्त जागा वाटपासाठीचं दबाव तंत्र असतं?
हा असं आहे की सचिन दादाने तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी आमचा सिंहाचा वाटा आहे, काही ठिकाणी आमच्या मित्रपक्षांचा खारीचा वाटा आहे, काही ठिकाणी त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
हम्म
ही संघटनात्मक तयारी केल्याशिवाय शक्य नाही.
हम्म
कोणीही असं म्हटलेलं नाही की आम्ही वेगळे जाऊ किंवा आमचं त्यांचं पटत नाही किंवा आम्ही तुमच्या मंत्रिमंडळात सामील होत नाही किंवा आम्ही तुमच्यासोबत कुठे जाणार नाही किंवा तुम्ही आमचा अपमान केला किंवा आमच्या कुठल्याही अशा मोठ्या नेत्यांनी, असे आमची काही एखादी संघटना नाही की जी आम्हाला वैचारिक खाद्य पुरवते किंवा जी आमची मेन संघटना आहे. आमची जी संघटना राजकीय संघटना आहे तीच आमची मेन संघटना आहे की अहंकार उतरवला, माज उतरवला असं वगैरे आमच्या इथं कोणी काही म्हणत नाही आहे. संघटनात्मक तयारी प्रत्येकाला करावी लागते. त्याचं कारण असं आहे की फक्त आपण लोकसभा विधानसभाच निवडणुका लढत नाही, आपण नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायत अशा अनेक निवडणुका ज्या आहेत, खरेदी विक्री संघ आहे, कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, अशा अनेक ठिकाणी आपण निवडणुका लढत असतो. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांना संधी असते आणि कायम continue twenty four by seven जेव्हा आपण या सगळ्या तयारीमध्ये असतो त्यावेळेस कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सामावून घेता येतं.
हम्म हम्म
त्यामुळे आपण हा जे हे जे प्रश्न तुम्हाला उपस्थित होतात ते उपस्थित होण्याचं कारणच एवढं आहे की आपण फक्त लोकसभा आणि विधानसभा याच्या अनुषंगाने विचार करतो, पण कार्यकर्ता आणि पक्ष जो आहे तो सगळ्या
पण माझ्या प्रश्नाचं उत्तर विधानसभेच्या अनुषंगानं द्या की अतुल लोंढेजी.
हो विधानसभेच्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष प्रयत्न करणार आहे की आपल्याला जास्तीत जास्त सीट मिळाल्या पाहिजे. याच्यात वावगं काय, याच्यात वाईट काय, प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपला विस्तार झाला पाहिजे. याच्यात वाईट आणि वावगं असण्याचं कारण काय आहे? आता मला एक बघा की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय नाही देऊ शकले, जे फायनल नाही करू शकले, ते महाराष्ट्राच्या जनतेने फायनल करून टाकले.
हम्म
खरी राष्ट्रवादी कोणती आणि खरी शिवसेना कोणती हे तर जनतेने ठरवलं ना आता.
बर
स्पष्टपणे जनतेने कौल दिला. लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाप्रमाणे we the people of India, आम्ही भारताचे लोक हे सर्व काही ठरवतात. त्यांची इच्छा ही सर्वात महत्वाची इच्छा, त्यांनी दिलेलं उत्तर, त्यांनी दिलेला न्याय हा सर्वात मोठा न्याय. मग त्यांनी तर सांगितलं ना खरी शिवसेना कोण आहे, तर खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. खरी राष्ट्रवादी कोणती आहे, तर खरी राष्ट्रवादी ही आदरणीय पवार साहेबांचीच आहे. हे सिद्ध झालं ना आता. आता कोर्टाचा प्रश्नही सुटलेला आहे, जनतेने तो प्रश्न सोडवून टाकलेला आहे.
बर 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 नवनाथ, हा नव नवनाथ माझ्यासोबत आहे.
त्यामुळे आम्ही एकत्र आहोत. आमची उद्या प्रेस कॉन्फरन्स आहे.
नवनाथ, दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका मला वाटते तू ही पत्रकार म्हणून लढवले पाहिल्या आहेस, आता तू वेगळ्या भूमिकेमध्ये आहेस, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका आपण पाहिल्या, त्याच्यानंतरचं आजचं महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर प्रचंड कोलांट्या उड्या आहेत. कोण कुणाबरोबर जाईल याचा विश्वास कुणाला राहिलेला नाहीये. निवडणूक पूर्व युतीच्या वेळेला काहीतरी सांगितलं जातं, निवडणुकीनंतर भलतंच काहीतरी होतं. हे सगळं होत असताना महाराष्ट्रानं गेल्या दहा वर्षांमध्ये हे सगळं बघितलेलं असताना खरंच राजकीय पक्षांची आता हिंमत होईल का आहे ते सगळं तोडायची, स्वबळावर जायची किंवा आहे ते सोडून वेगळा मार्ग अवलंबायची?
कविता, दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, तेव्हा उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये होते, ही एकत्र लढली होती आणि महाराष्ट्रातील लोकांनी सुद्धा आदरणीय देवेंद्रच्या नेतृत्वामध्ये असलेल्या सरकारला पुन्हा एकदा आशीर्वाद दिले होते आणि आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा दारुण पराभव करून दोन हजार एकोणीस साली सत्तेमध्ये आले होतो.
हम्म
परंतु दोन हजार एकोणीस ला काय घडलं आणि उद्धव ठाकरे यांना कशा पद्धतीने मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडली आणि उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर बरोबर गेले, ज्यांची विचारधारा कधीही पटत नव्हती. परंतु आता अडीच वर्ष अडीच तीन वर्षामध्ये बरंच पाणी गेलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. आता महायुती मजबूतीनं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा निवडणुकीला समोर जाईल. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये शिवसेना असेल आणि भारतीय जनता पार्टी, ही आपण बघतो की लोकसभा निवडणुकीला देखील दो तिघे तिन्ही पक्षांनी एक दिलानं एका मजबूतीनं लोकांसमोर गेली, परंतु आम्हाला यश मिळालं नाही.
बर
काही लोकांनी खटाखट बँकेच्या माध्यमातून लोकांना एक लाख देऊ, महिलांना आठ हजार देऊ अशा पद्धतीची स्वप्न दाखवली आणि लोकांना भुलवण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांनी त्याला साथ दिली. दुर्दैवाने आता ही लोकांची खोटी आश्वासन होती हे लोकांना निश्चितपणे कळलेलं आहे आणि खटाखट बँकेचा जो नारा आहे तो यावेळेला महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. महाराष्ट्र पुन्हा एकदा आदरणीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये लोकांच्या समोर जाईल आणि आता जवळपास आम्हाला एकशे सत्तर जागा महायुतीच्या म्हणून आहेत, तेवढ्याच प्रमाणामध्ये आम्ही यश मिळू आणि पुन्हा एकदा महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
सचिन अहिरजी, हा लोंढे सर पूर्ण करा तुमचा मुद्दा, मला अपेक्षा होतीच.
नाही, असं आहे की खोटं बोलण्याचा प्रॅक्टिस आणि खोटं बोलण्याचे शिरोमणी जे आहे ते नरेंद्र दामोदरदास मोदी आहेत.
त्यांनी सरकार आल्यानंतरही पंधरा लाख रुपये दिले नाही, दोन करोड नोकऱ्या दिल्या नाही, महागाईचा मत त्यांनी कधी बोलले नाही, पेट्रोल डिझेलवर प्रचंड प्रमाणावर टॅक्स लादून चाळीस लाख कोटी गरिबांच्या खिशातनं, मध्यमवर्गीयांच्या खिशातनं त्यांनी ओढून घेतले, पाकिटमारी केली. त्यांनी मोठ्या लोकांचे पंचवीस लाख कोटीचे कर्ज माफ केले, पण शेतकऱ्यांना कर्ज कर्जासाठी आत्महत्या करायला लावल्या. हे त्यांच्या बाबतीतलं आहे. आमच्या इथे जिथे जिथे आम्ही वचनं दिली, मग ते तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, हिमाचल असेल, छत्तीसगड असेल, या सगळ्या ठिकाणी आम्ही आमची वचनं पूर्ण केलेली आहेत.
बर बर मला वाटतंय मला वाटतंय तो आजच्या चर्चेचा विषय नाहीये. मी तुम्हाला मी तुम्हाला संधी एवढ्यासाठी दिली कारण नवनाथ जे म्हटलं त्याच्यावर तुमचं उत्तर घेणं गरजेचं होतं, म्हणून तुमचा मुद्दा पोहोचलाय.
नाही नाही, तो विषय विषय हाच आहे. नाही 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 ते आता त्यांच्या आर एस एसने सांगितलं, आर एस एसने सांगितलं.
वेळ संपली आहे अतुल लोंढेजी, मी ऐकून घेतलं तुमचं. सचिन अहिरजी, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. बऱ्याच वर्षांचा राजकीय अनुभव तुम्हाला आहे, मला एकाच प्रश्नाचं उत्तर अगदी थोडक्यात सांगा. निवडणूक पूर्व युत्या आघाड्या महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती पाहता आता कायद्याच्या कक्षेत यायला हव्यात का? जसं आपण स्केड्यूल टेनच्या बाबतीमध्ये आता अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय, पण निवडणूक पूर्व युत्या आघाड्या कायद्याच्या कक्षेत यायला हव्यात का?
एक एक चांगला विचार आहे, डिबेट व्हायला पाहिजे, यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे हा एक संशोधनाचा भाग किंबहुना चर्चेचा भाग आहे.
हम्म हम्म
पण अशा जर आघाड्या जर राहिल्या कायम आणि मग नंतर तुटणार नाही हे जर झालं तर एक मला असं वाटतं जे मॅन्डेट लोक ज्यांना देतात त्यातून ते मॅन्डेट मागे होणार नाही.
हम्म बरोबर. हम्म
आता जसं आमचे सहकारी बी जे पीच्या लोकांनी सांगितलं की दोन हजार एकोणीस, पण ते सोयीनुसार दोन हजार चौदा विसरून जातात. दोन हजार चौदाला पण त्यांनी युती तोडली ना, मग त्यावेळी चौसष्ट आमच्याकडे आमदार आल्यानंतर पण आम्ही त्यांना मुख्यमंत्री पद देऊन घेऊन एकत्रित रीतीने आम्ही काम करण्याचं काम केलं आणि पाच वर्ष सरकार टिकवलं.
हम्म हम्म
जर त्याच वेळी आम्ही भूमिका बदलली असती तर मग आज त्यांना बोलण्याची जागा राहिली नसती. तर हा विषय नाही, पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे.
हम्म
आणि आता ठीक आहे, कोणी काय घोषणा दिल्या, हे टकाटक तुम्हाला निधी देतो, एवढे आम्हाला द्या, कशा पद्धतीने महाराष्ट्राने पाहिलेले आहेत की बा या निवडणुकीमध्ये काय गमती जमती झालेले आहेत, काय झाले, एवढं तुम्ही करून पण लोकांनी तुम्हाला कौल दिले नाही हे तुम्ही नकारू शकणार नाही.
हम्म हम्म
आता चार महिन्यामध्ये तुम्ही लोकांना सोनं द्या, पण लोक विचारतील ना दोन अडीच वर्ष तुम्ही काय केलं, आता तुम्ही दोनशे कोटी देऊ, तीनशे कोटी, त्या त्यावेळी तुम्ही आमदारांना पन्नास पन्नास कोटीची खैरात विकास निधीच्या माध्यमातून वापरत होता आणि एक बाजूचा जो विभाग होता त्याला तुम्ही वंचित ठेवत होता.
हम्म
आता तुम्ही सांगताय का आम्ही महाराष्ट्रामध्ये हे करू, ते लोक काय या भूलथापेला बळी पडणार नाही. आणि म्हणून अवघ्या चार महिन्यामध्ये काही होईल अशी काही शक्यता नाही आहे. आणि मग जो नरेटिव्ह या अगोदर लोकसभेला ठरलेला होता, मला असं वाटते विकासाच्या नरेटिव्हवरती आगामी विधानसभेमध्ये हे काही करू शकले नाही आणि करू शकणार नाही.
हम्म बर
आणि मग उद्धवजी असतील पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राहुलजींच्या नेतृत्वाखाली आम्ही एक चांगल्या रीतीने लोकांच्या समोर जाऊ शकतो आणि लोक कौल देतील असा आत्मविश्वास.
हम्म एकत्रितपणे तुम्ही सामोरं. नवनाथ, अगदी दोन वाक्यामध्ये, कारण वेळ माझी संपलेली, अगदी दोन वाक्यात तुझं.
ज्या पद्धतीनं सांगितलं गेलं की शिवसेना कशा पद्धतीनं, त्यावेळेला आमचे नंबर्स चांगले होते, त्यामुळे शिवसेनेला आमच्याशिवाय पर्याय नव्हता. परंतु जेव्हा उद्धव ठाकरेंना लक्षात आलं की दोन हजार एकोणीस साली नंबर फसलेले, त्यानंतर लगेच उद्धव ठाकरेंनी आपल्या वैचारिक बांध कुठलाही संबंध नसलेल्या काँग्रेस सोबत जाऊन बसले. ज्या काँग्रेसचं दुकान बंद करू असं बाळासाहेब ठाकरे म्हटले होते, त्या काँग्रेसच्या मानेला बसण्यासाठी.
नवनाथ, आता त्या चर्चेमध्ये गेल्यानंतर भाजप पण राष्ट्रवादी सोबत जाऊन बसले. आता काय महाराष्ट्रात कुठल्या राजकीय पक्षांनी कुणासोबत जाण्याबद्दलचे धरबंध ठेवले आहेत का, त्याच्यावर काय चर्चा करायची?
त्यावेळी पण तुमचे पण ऑप्शन्स आहे, ते पण ऑप्शन आहे. सकाळी शपथविधी झाली, आम्ही कोणावर जाणार नाही जाणार नाही, तो ऑप्शन्स.
त्यामुळे म्हणून मी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असा दोन्हीचा प्रश्न विचारला होता, फक्त एकोणीसचा प्रश्न विचारला नव्हता. दोन हजार चौदा ऍड करण्याचं कारण तेच होतं. तुम्ही तिघही जण या चर्चेमध्ये सहभागी झालात. वेळ माझी संपलेली आहे, पण तिघांनीही आपापली मतं स्पष्टपणे मांडलीत. आपल्या तिघांचेही मनपूर्वक आभार. सचिन अहिर सर, तुम्हाला मात्र विनंती की तुम्ही थांबाल, कारण पुढे आणखी एका विषयावर मला तुमच्याशी काही चर्चा करायची आहे, काही प्रश्न विचारायचे आहेत. Thank you very much. तर महाराष्ट्रामध्ये स्वबळाचे नारे दिले जात आहेत, पण या स्वबळाचा नारा फक्त जागा वाटपासाठीचा दबाव तंत्र आहे का, की मतदार जे मत देतात त्याचा विश्वासघात करण्याची ही पहिली पायरी आहे, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याच निमित्तानं केलेली ही चर्चा, या चर्चेमध्ये सगळेजण सहभागी झाले. आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची. या चर्चेमध्ये पाहत रहा NDTV Marathi.